1983 साली भारताने पहिला वर्ल्ड कप जिंकला. संपूर्ण भारतभर पुढील काही महिने विजयाचा जल्लोष सुरू होता. पण त्या जल्लोषाच्या काळात त्याचा जन्म झाला. घटना तशी असामान्य. कोणाला माहीत होतं की पुढच्या 5 वर्षात तो मुलगा त्याच्या पुनर्जन्माचा उलगडा करेल? ऐकताना खूप सरियल वाटेल, पण तो 2 वर्षांचा असताना त्याच्या तोंडून आई बाबा हे शब्द बाहेर पडले नव्हते. तर तो पहिलं वाक्य असं म्हणाला की मी इथला नाहीये. 2 वर्षांचं मूल जो आई बाबा नीट बोलूही शकत नाही, तो असं काहीतरी बोलतो, हे सगळ्यांना विचित्र वाटलं. आधी त्याच्या घरच्यांनी त्याला इग्नोर केलं, लहान आहे जाऊ दे. पण पुढे 5 वर्षात तो आणखी बऱ्याच गोष्टी सांगू लागला. मी इथला नाही आहे, मला माझ्या आईबाबांची काळजी वाटते. जन्मदात्या आईने त्याला विचारलं, काय बोलतोय? त्यावर तो मुलगा म्हणाला, तुम्ही माझे आईबाबा नाही आहात, माझा परिवार आग्राला आहे, माझं नाव सुरेश आहे आणि मागच्या जन्मात माझा खून झालाय. यानंतर त्याच्या जन्मदात्या परिवाराने तो जे जे बोलतोय ते सत्य आहे का याची पडताळणी सुरू केली. आणि शॉकिंग गोष्ट की हे सगळं खरं निघालं. फिल्मची स्टोरी वाटते ना, पण ही सत्य घटना आहे. कोण होता तो आणि काय होतं त्याच्या पुनर्जन्माचं रहस्य जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. मंडळी, आता तुम्ही ज्या मुलाबद्दल ऐकलं, ज्याचं आयुष्य रहस्य कथेपेक्षा कमी नव्हतं, त्याचं नाव होतं टिटू सिंग. 4 वर्षांचा असताना तो त्याच्या आईबाबांना म्हणाला, माझं नाव सुरेश आहे, हे माझं घर नाही, माझ्याकडे कार आहे, तुमच्याकडे ती पण नाही, तुम्ही गरीब आहात आणि मी वेगळा आहे, तुम्ही वेगळे आहात. हे ऐकून घरचे खूप टेन्शनमध्ये येऊ लागले. हा असा काय वेडासारखं बोलतोय? मग त्याच्या मोठ्या भावाने तो जे जे बोलतोय याची चौकशी करायला सुरुवात केली. त्याने सांगितल्याप्रमाणे तो आग्राला गेला आणि खरंच आग्राला सुरेश वर्मा नावाचा इसम राहत होता. त्याच्या डोक्यात गोळी लागून त्याचा खून झाला होता. अगदी तंतोतंत सिच्युएशन टिटूनं सांगितली होती आणि त्याच्या भावाला मिळालेल्या माहितीनुसार तशी घडली देखील होती. त्याच्या भावाने टिटूच्या पुनर्जन्मातील म्हणजे सुरेशच्या घरच्यांना ही गोष्ट सविस्तर सांगितली. त्यांना काहीच कळेना. आता वातावरण गुंतागुंतीचं होऊ लागलं. भावाने त्यांना घरी येण्याची विनंती केली. म्हणजे अचानक जर त्यांना टिटूने पाहिलं तर खरंच तो त्यांना ओळखेल का? थोड्या वेळात ते घरी आले. टिटूने क्षणात त्यांना ओळखलं आणि पुनर्जन्माच्या आईबाबांना बिलगला. सोबत त्याची पुनर्जन्मातली बायको उमा देखील तिकडे उपस्थित होती. तिच्याकडे बघून तो 4-5 वर्षांचा दिसणारा टिटू अगदी सुरेशसारखा रिॲक्ट झाला. फक्त इतकंच नाही तर उमासोबतचे काही पर्सनल क्षण त्याने शेअरसुद्धा केले, जे फक्त दोघांनाच माहीत होते. सगळ्यांना आणखी एक शॉक मिळाला. या रहस्यमयी वाटणाऱ्या डिस्कशननंतर ते त्यांच्या कारने जेव्हा जायला निघाले तेव्हा टिटूने मारुती कार पाहिली. ती कार बघून टिटू म्हणाला, अरे माझी फिएट गाडी कुठे आहे? त्यावर ते म्हणाले की सुरेशच्या मृत्यूनंतर आम्ही ती कार विकली. यानंतर सगळ्यांचीच खात्री पटू लागली की टिटू म्हणजे खरंच सुरेश वर्मा आहे. टिटूला कळलं की ते त्याला घेऊन जात नाहीयेत. त्याने आरडाओरडा हातापाई सुरू केली. शेवटी असं ठरलं की एक दिवस आपण त्याला आग्राला घेऊन जाऊ.
काही काळानंतर दोन्ही कुटुंबांनी एक एक्सपेरिमेंट करायचं ठरवलं. ते टिटूला सुरेशच्या बंगल्यावर गाडीने घेऊन चालले होते. टिटू म्हणाला होता की त्याचं म्हणजे सुरेशचं सुरेश रेडिओ नावाचं दुकान आहे. त्यांनी काय केलं की दुकानाजवळून जात असताना त्यांनी गाडीचा वेग वाढवला. दुकान मागे गेला आणि टिटू ओरडला, थांबा, माझं दुकान मागेच राहिलंय. दुकानात गेल्यावर त्याची चाल अगदी सुरेशसारखीच. त्याच्या खुर्चीवर बसून तो कुठे काय काय आहे याची बरोबर माहिती सांगत होता. सगळ्यांना मिळालेला हा आणखी एक शॉक. त्यांनी आणखी एक एक्सपेरिमेंट करायचं ठरवलं. सुरेशला दोन मुलं आहेत. त्यांनी दोघांना गल्लीतल्या मुलांसोबत मुद्दाम खेळायला पाठवलं. टिटूने त्यातही आपल्या मुलांना ओळखलं. आता सगळ्यांची खात्री पटली की तोरण सिंग उर्फ टिटू हा सुरेश वर्मा याचा पुनर्जन्म आहे. यानंतर सगळीकडे बातमी वारासारखी पसरली. टिटूच्या केसवर रिसर्च देखील होऊ लागले. रिसर्चमध्ये हे समोर आलं की हा खरंच पुनर्जन्म आहे. पण ही गोष्ट इथेच थांबत नाही. सुरेशचा खून झाला हे सर्वांना माहीत होतं. ती केस पुरावे नसल्यामुळे बंद केली होती. या घटनेनंतर ती पुन्हा ओपन झाली. टिटूने सांगितलं की तो म्हणजे सुरेश दुकानातून घरी जात असताना दोन जणांनी त्याला घेरलं आणि डोक्यात गोळी मारली. सुरेशला मारलेल्या गोळीचा मार्क टिटूच्या डोक्यावर अजूनही आहे. टिटू जन्माला आला तेव्हा त्याच्या घरच्यांना वाटलं की हा बर्थ मार्क आहे, पण ते तसं नव्हतं. तो मार्क म्हणजे सुरेशच्या गोळीचा एक्झॅक्ट स्पॉट होता. केस ओपन झाली तेव्हा दोन आरोपींपैकी एकाची ओळख पटली. टिटूने खुलासा केला की ते तिघे स्मगलिंगच्या धंद्यात एकत्र होते. काही पर्सनल गोष्टींमुळे त्यांनी सुरेशचा खून केला. दोघे पकडले गेले. दोघांना शिक्षा मिळाली. शिक्षा पूर्ण करून ते जेव्हा बाहेर आले तेव्हा टिटूने त्यांची पर्सनल लाईफ कोणालाच सांगितली नाही. कारण टिटू म्हणतो की त्यांनी शिक्षा भोगली आणि त्यांना त्यांचं लाईफ आहे, त्यांना त्यांचं त्यांचं जगू द्या. ही एवढी मोठी गोष्ट घडून गेली. आता प्रश्न असा होता की टिटू सिंग की सुरेश वर्मा हा आता नक्की त्याचं उरलेलं आयुष्य कसं जगणार? टिटूचे वडील शिक्षक होते. त्यांनी सुरेशच्या घरच्यांना असं सांगितलं की तुम्ही याला जास्त भेटू नका, कधीतरी इच्छा झाली तर त्याला भेटायला नक्की या. कसं आहे, आम्हाला त्याचं पुढचं शिक्षण करायचं आहे. त्यांनी देखील हे मान्य केलं. त्यांचं म्हणणं आलं की आम्ही मूल गेल्याचं दुःख जाणतो. पुढे टिटूने त्याचं शिक्षण पूर्ण केलं. तो आता बनारसला असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करतो. तो म्हणतो हे आयुष्य आहे, एका जन्मात दोन जन्म जगणं शक्य नाही, म्हणून त्याने उर्वरित आयुष्य तोरण सिंग उर्फ टिटू म्हणून जगायचं ठरवलं. अनेकांना पुनर्जन्म, आत्मा किंवा अशा रहस्यमयी गोष्टींवर विश्वास नसतो, पण कधीकधी अशा गोष्टी घडतात ज्या या सर्वांच्या पलीकडे असतात. तर कशी वाटली तुम्हाला माहिती आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.